हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आम्ही आलेलो आहे साई तीर्थला. तर शिर्डीचं जे साईबाबांचं मंदिर आहे तिथून एक पाच मिनिटाच्याच अंतरावरती हे साई तीर्थ आहे आणि त्याच्यासमोरच वॉटर पार्क आहे. तर खूप छान आहे, तुम्ही ते बघू शकता. आम्ही गेलो होतो संध्याकाळी पाच वाजता, कारण साडेपाच नंतर त्यांचं तिकीट बंद होतं आणि त्यानंतर मग सहा नंतर तीन तासाचा त्यांचा शो असतो. तर तुम्ही ते बघू शकता, खूप छान आहे, बघायलाही छान वाटतं आणि मस्त बनवलेलं आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल. आणि तिकीट त्यांचं आहे पाचशे नव्वद रुपये पर म्हणजे एका जणाचं.
ये नगरी किसी को नाराज नहीं करती।
Gate of India.
Gateway of India, Bharat का ये प्रवेश द्वार इस समुद्र के तट पर सौ से भी ज्यादा सालों से खड़ा है। मुंबई से अब सीधे चल ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी करते हैं।
फोटो का व्हिडिओ हे बाय.
से यहाँ बसा हुआ है। मान्यता ये है कि द्वारका नगरी में भगवान श्री कृष्ण का निवास ठीक इसी स्थान पर हुआ करता था। गोमती नदी के किनारे बसे इस मंदिर के दो द्वार हैं, मोक्ष द्वार और स्वर्ग द्वार। चार धामों में से एक है ये द्वारकाधीश मंदिर। हर साल यहाँ कृष्ण जन्म का उत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है।
त्यानंतर हे आहे केदारनाथ. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं, द्वारका, केदारनाथ, बद्रीनाथ म्हणजे आपले जे चार धाम आहे ते सर्व दाखवलेलं आहे त्यामध्ये.
केदारनाथ शिव जी का मंदिर है। इसे खुद पांडवों ने बसाया था ऐसा माना जाता है। आज का जो मंदिर है उसकी रचना बारह सौ साल पुरानी है। इस मंदिर के द्वार हर साल केवल अक्षय तृतीया से कार्तिक पूर्णिमा तक यानी
तर हे केदारनाथचं मंदिर आहे, जे केदारनाथला जातं. केदारनाथ एक धाम आहे.
क्षेत्र की पहाड़ियों में बसा बद्रीनाथ जी का मंदिर भी लगभग तीन हजार वर्ष पुराना है। भगवान विष्णु के इस मंदिर का उल्लेख महाभारत, भागवत पुराण, पद्म पुराण इन सभी ग्रंथों में पाया जाता है। तो आइए दर्शन करते हैं श्री बद्री
तर हे आहे बद्रीनाथचं मंदिर. तर तुम्ही सगळे जर कोणी गेले असेल तर त्यांना माहीतच असेल. तर हेही एक धामच आहे.
विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं। भगवान विट्ठल की इस वारी को कौन नहीं जानता।
अरे बाप्पा आहे ना, बघ ना.
आठ सौ साल
तर आठशे वर्ष जुनं हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे पंढरपूरचं. तर तेही इथं छान बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपण जेवढे चार्जेस देतो तिकिटाचं तेवढे आपले वसूलच होतात, हेच मी तुम्हाला सांगेन.
पुराना दिल पंजाब के स्वर्ण मंदिर में सिखों के चौथे गुरु श्री गुरु रामदास जी ने ये मंदिर पंद्रह सौ सतहत्तर में बनवाया था और अठारहवीं सदी में महाराजा रणजीत सिंह जी ने सात सौ पचास बलभद्र यानी बलराम और सुभद्रा।
याला काय झालं रडायला?
भगवान जगन्नाथ का ये मंदिर सुप्रसिद्ध चार धामों में से एक है। और
तर हे आहे भगवान जगन्नाथ यांचं मंदिर. हेही चार धामापैकी एक आहे आणि आमचे दादा मागच्या वर्षी गेले होते इकडेच, तर खूप छान आहे हेही.
अब चलते हैं दक्षिण भारत के मीनाक्षी मंदिर की ओर। मीनाक्षी जो देवी पार्वती का रूप है, उनके मंदिर का ये एक हजार स्तंभों का दालान है।
हा, किती मस्त.
दो दो हजार पाँच सौ वर्ष पुराने इस मंदिर के पचास मीटर ऊंचे चौदह गोपुरम वास्तुशिल्प के सौंदर्य का आंध्र प्रदेश के चित्तूर की ये पहाड़ियां हमें पहुंचाएंगी जी के दर्शन के लिए। सत्रह सौ साल पुराना ये मंदिर हमारे प्राचीनतम मंदिरों में से एक है। इस मंदिर में संस्कृत, तेलुगु, तमिल और कन्नड़ भाषाओं में इतिहास बताने वाले छह सौ चालीस शिलालेख हैं और सत्तर हजार से भी अधिक भक्त यहाँ प्रतिदिन श्री बालाजी का दर्शन करने आते हैं।
हत्ती हत्ती एलिफंट.
तो आइए हम भी श्री बालाजी के चौदह गोपुरम वास्तुशिल्प के सौंदर्य का प्रतीक हैं। इस मंदिर में तैंतीस हजार मूर्तियां हैं और यहाँ दर्शन के लिए रोज पंद्रह हजार से भी समापन का समय आ गया है। पर इसे समाप्त करने से पहले चलते हैं शिरडी और ले लेते हैं साईं बाबा का आशीर्वाद।
साई बाबा.
यही वो सौ साल पुरानी शिरडी है, हमारे साईं की शिरडी।
तर मस्त आहे तीर्थयात्रा. तर हा पहिला शो असतो, तर छान आहे आणि सगळ्यात शेवटी मग शिर्डी दाखवतात, तर मस्त आहे. मला तर तीर्थयात्रा सगळ्यात जास्त आवडलेलं. त्यानंतर मग आम्हाला टाईम होता, कारण सहा साडेसहाला दुसरा शो चालू हो होणार होता, तो सबका मालिक एक आहे. तोपर्यंत म्हटलं बाहेर थोडंसं फिरून येऊ, म्हणजे तिथंच आहे. संध्याकाळच्या वेळेस छान वाटेल इथं. मी शक्य झालं तर तेही तुम्हाला दाखवेलच. पिल्लूची काही गडबड चालू होती. त्यानंतर इकडे साईबाबांचं मंदिर आहे, तेही दाखवतं. आणि शॉप वगैरे आहे, म्हणजे आपले कपड्यांचं, लहान मुलांचं, त्यानंतर साड्या वगैरे इकडे हे आहे. हे सर्व शॉप आहेत आणि मस्त आहेत, बघण्यासाठी छान आहे. आम्हीही पहिल्यांदाच गेलो होतो. तर त्यानंतर मग साडेसहाला सबका मालिकचा शो होता, तो बघितला. तिथं काही जास्त काही शूट नाही केलं, म्हणजे शो होता म्हणजे त्याने एक स्टोरी दाखवली होती साईबाबांची, मस्त आहे, छान आहे. त्यानंतर इकडे जे आहे हे साडेसातला होतं लंका दहन, ते सव्वीस मिनिटाचा शो असतो तोही. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त छान असं डेकोरेशन म्हणजे एकदम छान केलं आहे त्यांनी. पैसे तेवढं तिकीट ठेवलेलं आहे तर तेवढं त्यांनी तिथे बनवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान असं बनवलेलं आहे. नारळाचं झाड आहे, त्यानंतर जटायू आहे आणि सगळ्यात मस्त म्हणजे तीर्थयात्रा लंका दहन पण छान आहे. पण काय झालं, पिल्लूनी शेवटी शेवटी तो रडायला लागला, कारण ते चेअर पण तिथं व्हायब्रेट होतात. जसं ती समोर शो चालतो ना त्याच पद्धतीने व्हायब्रेट होतं. तुम्ही जर कधी गेले तर तुम्हाला दिसेलच. आणि त्यानंतर मग तो सव्वीस मिनिटाचा झाल्यानंतर आठ वाजता इकडे हा द्वारकामाईचा शो असतो, तोही पंधरा मिनिटाचा आहे. म्हणजे त्यांनी दाखवलेला आहे साईबाबा कसे तिथं राहायचे काय वगैरे ते सर्व आहे तिथं. आणि मस्त आहे, छान आहे बघायला. भरपूर गर्दी होती. आम्ही जरी संध्याकाळी गेलेलो तर खूप गर्दी होती आणि दुपारच्या वेळेसही छान वाटलं असतं, पण मला टायमिंग वगैरे काय फिक्स माहीत नव्हतं तिथलं, त्यामुळे आम्ही डायरेक्ट गेलेलो. आणि मला वाटलं सहा वाजेचा त्यांचा टायमिंग आहे बंद करायचा, पण साडेपाच वाजता तो शो बंद होतो. शो बंद होतो म्हणजे तिकीट बुकिंग बंद होते, कारण मग पुढे तीन तासांचं त्यांचं जे टायमिंग वगैरे सेट केलेलं आहे तसं ते असतं. आणि मी तुम्हाला म्हटले संध्याकाळच्या वेळेस खूप छान सुंदर आहे, तुम्ही ते बघू शकता, मस्त दिसतंय हे कारंजा वगैरे. आणि पाठीमागं साईबाबांचं मंदिर आहे. आणि इकडं मी तुम्हाला सांगितलं शॉप वगैरे आहे कपड्यांचं. आणि इथं संध्याकाळच्या वेळेस तुम्ही इथे बघू शकता हे जे कारंजा वगैरे आहे आणि जो पाठीमागचा व्ह्यू आहे एकदम सुंदर दिसतो, छान वाटतंय आणि थंडही वाटत होतं तिथं. आणि कलर वगैरे तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर दिसतंय. तर हे मस्त वाटलं, छान वाटलं जाऊन. आणि फर्स्ट टाईम गेलेलो, खूप दिवसांचं चालू होतं जायचं जायचं, पण एवढं जवळ असूनही आमचं जाणं होत नव्हतं. तर पिल्लू बघा, त्यालाही असं बघायला फिरायला खूप आवडतं आणि मला तर आवडतं, तो काही विषयच नाही आहे. त्यानंतर इकडे हे साईबाबांचं दाखवलेलं आहे पाठीमागे, तुम्ही लावू श बघू शकता. आणि त्यानंतर इकडं हे एंट्री बाहेर आहे, पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. आणि इथं ही साईबाबांची मूर्ती होती आणि सुविधा खूप छान आहे, सर्व काही तिथे आहे. म्हणजे लहान बाळ जरी असेल तर आपण तिथं पाळणा वगैरे त्यांनी ठेवलेला आहे. पण काय होतं, मुलं काय करतात, जे लंका दहन आहे, सबका मालिक शो आहे, सबका मालिकला तरी पिल्लू इतका घाबरला नाही, पण लंका दहनला त्याला जास्त भीती वाटत होती. तर त्यामुळे आम्ही एक मिनटं आधीच आलो, आम्हाला वाटलं जास्त वेळ झाला, पण लगेच सगळेजण आले आणि त्यानंतर मग द्वारकामाईचा शो होता. तर इथेही समोरच वॉटर पार्क आहे आणि मंदिरापासून तर एक पाच मिनिटाच्या अंतरावरती साई तीर्थ आहे आणि समोर वॉटर पार्क आहे. तर मस्त आहे. आणि इकडे तुम्ही समोर बघू शकता, तर इथं तिकीटचं आहे, आपण तिथं तिकीट काढू शकतो. आणि पिल्लू बघा किती फास्ट पळतोय. पिल्लूंचे बाबा ते गेले, ते गाडी पार्किंग केलेली होती तिथं, तर गाडी पार्किंगचे पन्नास रुपये होते. तर असं हे मस्त होतं, छान होतं. त्यानंतर आम्ही गेलो साईबाबांच्या दर्शनासाठी, मस्त छान दर्शन घेतलं तिथेही.
तर आता आम्ही शिर्डीला मस्त छान असं दर्शन घेतलेलं आहे.
तर मस्त छान असं दर्शन घेतलं. तरी आम्हाला टाईम झाला होता, जवळपास नऊ वाजले होते तिथंच. तरीही साईबाबांचं मंदिर दहा वाजेपर्यंत चालू असतं. आणि मी जास्त काही सामान वगैरे घेतलं नाही, कारण आधीच उशीर झालेला. घरी जायला आम्हाला तरी वीस मिनटं लागतात, पंधरा ते वीस मिनटं. फक्त लाडूंचा प्रसाद घेतला आणि थोडासा चहा घेतला तिथे आणि घरी निघालो.
असं दर्शन झालं. आता आम्ही चाललेलो घरी. जवळपास नऊ वाजले, कारण तो रात्रीचा शो होता त्यामुळे आणि भरपूर लेट असं झालं, पण शो मस्त होता आणि खूप सुंदर आहे, म्हणजे पैसे वसूल आहे. खूप छान असं त्यांनी दाखवलेलं आहे तिथं चारधाम वगैरे. तर मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेलच. असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. बघू आता घरी गेल्यानंतर जेवण करणार आहे आम्ही.
आणि घरी गेल्यानंतर मम्मीने इथं मस्त खीर बनवली होती आणि भजे कुरडे बनवले होते मस्त छान असं. आता आम्ही जेवण करतो. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ. Thank you, bye.